सवय पहिली, अग्रकर्मी व्हा. निवडीची सवय. तुमचं मन कसं काम करत आहे याबद्दल 1 मिनिट विचार करा. आपल्या भावना किंवा आपली मनस्थिती म्हणजे आपण नव्हे. आपल्या जीवनावर आपणच आपला ताबा मिळवला पाहिजे. Taking control of my life. मी माझ्या जीवनावर अधिक ताबा कसा मिळवू शकतो किंवा कसा मिळवू शकते? रिॲक्टिव्ह प्रतिकर्मी लोकांवर भौतिक सामाजिक वातावरणाचा परिणाम होतो. हे वातावरण अनुकूल नसेल तर त्यांचा प्रतिसाद नकारात्मक होतो. याउलट अग्रकर्मी म्हणजे प्रोॲक्टिव्ह लोक जे आहेत ते आपलं भौतिक आणि सामाजिक वातावरण निर्माण करून सकारात्मक प्रतिसाद देतात. अग्रकर्मी लोकांचा प्रतिसाद कसा असतो ते पहा. मी करू शकतो किंवा शकते अशी माझ्याकडे वृत्ती आहे आणि मी नेहमी सर्वोत्तम प्रयत्न करतो किंवा करते आणि प्रत्येक गोष्ट सर्वोत्तमच करतो किंवा करते. आणि म्हणूनच तुम्ही अग्रकर्मी व्हा, म्हणजे निवड करण्याचे स्वातंत्र्य आणि तुमचा प्रभाव वाढवणे. जेव्हा तुम्ही अग्रकर्मी असता तेव्हा परिस्थितीला आपोआप प्रतिसाद देण्याऐवजी तुम्हाला कसा प्रतिसाद द्यायचा आहे ते तुम्ही निवडू शकता. यासाठी तुम्ही बघणे म्हणजे जिथे संधी मिळेल ती पाहायची आहे. माझ्या निवडीची जबाबदारी माझी आहे. त्यानंतर संधी निवडली की कृती करायची आहे, म्हणजे करणे. मी प्रतिक्रिया देण्याऐवजी निवड करतो किंवा करते आणि मग मी मिळवतो. काय मिळवतो? तर मी माझे प्रभाव क्षेत्र वाढवतो किंवा वाढवते, म्हणजेच मला जी संधी हवी ती मी मिळवते. परिस्थितीची तुमच्यावर सत्ता नसते. तुमच्या आतील वातावरण नेहमीच आणि कायम तुमच्या अधिकारात असते. आणि म्हणूनच रिॲक्टिव्ह प्रतिकर्मी नाही तर प्रोॲक्टिव्ह अग्रकर्मी व्हा. प्रतिक्रियात्मक भाषा व प्रतिक्रियात्मक वर्तणूक टाळा. प्रतिक्रियावादी लोक उत्तेजनाला विचार न करता किंवा प्रतिक्रियेवर संयम न ठेवता प्रतिसाद देतात. त्या क्षणीच्या त्यांच्या मूडवर त्यांचा प्रतिसाद अवलंबून असतो. प्रतिक्रियावादी लोक खालीलप्रमाणे वागतात आणि बोलतात. प्रतिक्रियात्मक लोकांची वर्तणूक: रागावणे व नंतर वाईट वाटेल असे बोलणे, रडणे, सतत तक्रार करणे, इतर लोक व इतर गोष्टींवर ठपका ठेवणे, याने असं केलं, त्याने तसं केलं, हे असं झालं म्हणून असं झालं. तसंच आपण बळी पडलो आहोत, आपल्यालाच बळीचा बकरा बनवलाय अशाप्रमाणे वागणे आणि आपण केलेल्या कृत्याची जबाबदारी न घेणे. त्याचप्रमाणे प्रतिक्रियात्मक लोकांची भाषा कशी आहे पहा. तू मला रागवायला लावतोस, म्हणजे मला राग येत नाही, तू रागवायला लावतो म्हणून मी रागवतो. यात माझी काय चूक नाही, माझा काही इलाजच नव्हता म्हणून मला हे करावं लागलं. मी आहे हा असा आहे बघा, काय करणार, मला हे केलंच पाहिजे. अशा पद्धतीने नकारात्मक भाषा आणि नकारात्मक वर्तणूक ही प्रतिक्रियात्मक रिॲक्टिव्ह लोकांची असते. अग्रकर्मी वर्तणूक व अग्रकर्मी भाषा वापरा. अग्रकर्मी लोक पुरेसा वेळ थांबून कधी एक क्षणभरच त्यांची मूल्ये व तत्वे यावर आधारित प्रतिसाद निवडायला स्वतःला वाव देतात. अग्रकर्मी लोक खालीलप्रमाणे वागतात आणि बोलतात. अग्रकर्मी लोकांची वर्तणूक: शांत रहा, उत्तरावर लक्ष केंद्रित करा, जबाबदारी घ्या, गोष्टी घडवून आणण्यासाठी पुढाकार घ्या, कृती करण्याआधी विचार करा. अग्रकर्मी लोकांची भाषा कशी आहे ती पहा. मी करू शकतो किंवा करू शकते, मी दिलगीर आहे, मी निवडतो किंवा निवडते. सगळे पर्याय तपासून पाहूया, काहीतरी मार्ग असणारच. यांचे विचार सकारात्मक असतात आणि वर्तणूक सुद्धा सक्रिय असते. तुम्ही ज्यावर प्रभाव टाकू शकता त्यावर लक्ष केंद्रित करा. प्रसंग आणि घटनांची तुम्ही दोन गटात विभागणी करू शकता. निवड करून ज्या गोष्टीवर तुम्ही प्रभाव टाकू शकता ते प्रभावाचे वर्तुळ, आणि अशा गोष्टी ज्यांची तुम्हाला काळजी असेल पण त्या बाबतीत तुमचा काही प्रभाव नसतो ते तुमचे काळजीचे वर्तुळ. प्रतिक्रियावादी लोक त्यांच्या काळजीच्या वर्तुळावर लक्ष केंद्रित करतात आणि ज्या गोष्टीवर खरंच प्रभाव पाडू शकतात त्या त्यांच्या नजरेतून सुटतात. त्यामुळे प्रभावाचं वर्तुळ लहान असतं आणि काळजीचं वर्तुळ मात्र मोठं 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 होत जातं.
याउलट अग्रकर्मी लोक ज्यावर आपला प्रभाव आहे त्यावर लक्ष केंद्रित करतात आणि त्यांना जे शक्य नाही त्याबद्दल काळजी करत बसत नाहीत, तर आपले प्रभावाचे वर्तुळ खूप मोठे वाढवतात आणि काळजीचे वर्तुळ कमी करतात. जेवढा तुमचा आत्मसंयम तेवढे तुमचे स्वातंत्र्य. The more self control you have, the more freedom you have.